तर hi guys, दुसऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं नाही स्वागत आहे.
तर hi guys, Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सगळ्यांना पहिल्यांदा मी सॉरी बोलते, कारण आमचे बरेच आठवडा आठवडाभर आमचे व्हिडिओ नव्हते, है ना सोना?
हा,
कारण आमची तब्येतच ठीक नव्हती सोनाची, माझी, आणि व्हिडिओ कोण काढणार, हे तर कामाला जायचे आणि मी आजारी असल्यामुळे काय करणार, झोपून असायची सोना पण, त्यामुळे सॉरी गाईज. याच्यानंतर आमचे कंटिन्यू व्हिडिओ आता येणारच आहेत. आता काही आजारातून बाहेर पडलेलो आहे आम्ही. काय रे बाळ, काल पण सोनूला ताप होता, हम्म रात्री पण ताप होता गाईज सोनूला.
पण मला ताप येतात, मला पण
ए चुप बे.
पण मला अजून ताप येतो दिवसभर. माझ्या तब्येत ठीक नाही झाली आता.
हम्म म्हणजे
मम्मी ठीक मम्मीची तब्येत तर ठीक झाली, पण माझी नाही झाली.
हम्म हो हो आणि आता वेळ आली आहे सोनू स्कूलमध्ये जाण्याची, तर सोनूचा टायमिंग पण झालेला आहे.
हे बघा इथे सुजले.
तर चला म्हटलं पाच मिनिटात आपला व्हिडिओ ब्लॉग.
गाईस गाईस हे बघा इथे पण सुजलेले, ते सुजन आता कमी
हा तर आम्ही तुम्हाला नंतर सांगू हे सोनूला असं का होतंय काय. तर आज संध्याकाळी जाणार पण आहोत आम्ही हॉस्पिटलमध्ये, सोनूला घेऊन जाणार आहोत बदलापूरला अपोलो हॉस्पिटलमध्ये.
एलर्जी
तर
एलर्जी एलर्जी
पाऊस कसा चाललाय गाईस तुमच्याकडे? आमच्याकडे भरपूर पाऊस होतोय, पण आता दोन दिवस पाऊस न होता, तर हलकासा म्हणजे पाच मिनिटं जोरात येतो परत जातो आणि गरम परत होतंय. तर चला आता सोनूला सोडायची वेळ झाली आहे, जास्त काही बोलत नाही. संध्या सं आता जातोय सोनू स्कूलमध्ये, चला सोनूला जाऊ सोडायला खाली.
ते काही और पेठे
चला तर गाईज मग. तर सोनूला सर्दी खोकला जाम झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये कसं तर धबधबा वाहतो तसं सोनूचं नाक पण वाहत आहे, बघू शकता गाईज.
नाहीये मला.
गजब बेइज्जती.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
मी चालले स्कूलला आणि मी संध्याकाळी येतो पाच वाजता. आता माझी हा सहा
सहा वाजता येतो सोनू, सहा वाजता. आता ते मामा येणारच, रिक्षावाले मामा, काका मामा काही पण म्हणा.
काका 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 मला बाका
सोनूची ड्रेसिंग बघा कशी आहे स्कूलची.
मी शंभूराजीची नाही आहे, शंभूराजीची
आणि सोनूनी पावडर लावलाच नाही, कारण त्याला खोकू होतो म्हणून लावला नाही पावडर.
शंभू शंभूराजीची ड्रेस नाही आहे, अं, मी स्कूल हा महात्मा गांधीची स्कूलचे ड्रेस आहे.
महात्मा गांधी स्कूल. हां,
तर तर चला तर काही मी रिक्षामध्ये बसताना तुम्हाला दाखवतो.
बाय करणार.
हा बाय बाय. आत्ताच बाय.
तर गाईज ऑटोचा वेट करत बसलो इथं आणि खाली बघा ओलं झालेलं आहे, हवा मस्तपैकी येते. ऑटो आली का मग सोना जाईल ऑटोमध्ये, मी जाईल घरी. सोनू बघा कसा लाजतोय. सोनूला सगळेजण बघतायत म्हणून सोनू भरपूर लाजरा आहे आणि त्याला लाज वाटते आहे कॅमेरा समोर बघायला. हे बघा, हात नको उचलून जाऊ, आता उचलला, याच्या पुढे उचलला ना बघ मग कसा चटका देणार, समजलंस ना?
उचलला.
हा गाईज लोक बोलतील हा सोनू किती घाणेरडा मुलगा आहे.
काय बोलते कबूल?
हा मग गाईज लोकांसमोर तू असं मारतो. हे बघा गाईज कसा मारतोय, अमुक डुमुक डामुक डुम. हे बघा गाईज, सोनूला औषध द्यायला गेली होती, तो तोपर्यंत रिक्षा आला, येऊन गेला. तर मी पाजली, शूट काय घेतला नाही, गेला सोनू. आता मी आता डोर खोलते, काळोख असेल भरपूर इथं. गाईज भरपूर हवा येते, थोडंसं आपण डोर उघडं ठेवूया. हे बघा सोनूचं कार्टून चालू होतं इथं आणि आता सोनू गेलेला आहे, तोच येणार सहा वाजता. तर बघूया आता, एकटी घरात मीच भूतासारखी, सगळं सामसूम झालंय घर आमचं, हे बघू शकतात तुम्ही. आणि एकटं मला करमत नाही गाईज, खरं सांगते गाईज, मला करमत नाही. सोनू आणि सोनूचे पप्पा गेले तर मी सोनू बरोबर नाश्ता करते, त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी. आता डायरेक्ट संध्याकाळीच खाणार, कितीही भूक लागली तरी संध्याकाळीच खाणार गाईज, कारण मला एकटीला जातच नाही जेवण. तर भेटूया आपण संध्याकाळीच सम्यक येताना, आल्यानंतर किंवा त्याचे पप्पा आल्यानंतर, जर लवकर येणार त्या तेव्हा मी व्हिडिओ चालू करणार. चला तर काही भेटूया नंतर.
शुभ संध्याकाळ गाईज. आता उठले मी साडेपाच वाजता, यांचा फोन आलेला, आता सम्यक येणार तर मी त्याला घ्यायला चालली खाली. तर बघू शकता, जाऊया आपण सम्यकला घ्यायला. चला तर मग. तर हाय फ्रेंड्स, झोपलेली होती, आता झालाय साडेपाचचं टायमिंग झालंय. आता सम्यक येणारच, तर मी त्याला घ्यायला चालली खाली. आणि फायनली माझी झोप पण झाली आहे, खूपच दिवसापासून झोपले नव्हते दुपारी. तर जाऊया आपण त्याला घ्यायला, चला खाली भेटूया.
झुमरू बाबू, झुमरू, बघणार आहे इथं येडू.
उद्या.
सम्यकला ऑटो सोडून गेलेली आमची सम्यकची. सम्यकला जाताना ब्लॉग चालूच नव्हता गाईच. आणि आता सम्यक येताना मी हळूच पण सम्यकचा शूट घेतलेला आहे. हा ना सोनू? हा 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 चला भेटूया वरती.
गाईस, मी आता आलोय स्कूल मधून.
कशाला आला?
बघा गाईस, मम्मी कशी बोलती
कशाला आला?
बा.
काय गरज होती यायची तुझी घरी?
पण मी आता आलो ना,
नाही यायचं होतं.
ये- मी आलो. हा ना गाईस, बघा ना, मस्त यार, काम करत बसते. तिला माहिती आहे मला ताप आहे, तरी पण
मग येडी नाही, मी तुला चेंज कर बोलते कधीची. हा खाली घोंगडा बसलाय.
काय पण गाईस.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघा कुठे बंगला बसलाय.
बघ गाईस, हे बघा पूर्ण घोंगडा बसलाय गाईस. याला लाज बी नाही जराशी. बघा, अरे अरे ओ याचे पप्पा सांगते ते व्हिडिओ बघतात याचे, आणि पब्लिक पूर्ण पूर्ण पब्लिक बघते व्हिडिओ तुझा, ऑल महाराष्ट्र. तू हे जे कृत्य केलंय ना लय घाण होतं. शी
तूच बोलली बंगला आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
अच्छा।
है ना गाईज, किती घाणेरडा मुलगा आहे, एक नंबरचा घाणेरडा मुलगा आहे. तरी तो उठत नाहीये. त्याला मी वाफ देते, कपडे चेंज करते, त्याला घर आतमध्ये कपडे काढून दिले तरी तो उठत नाही. शी, एवढा घाणेरडा मुलगा मला.
कुठे काढून दिले दाखव चल ना.
हा चल चल. हे बघा गाईज, हे शर्ट मी इथं ठेवलंय काढून आणि इकडे पॅन्ट ठेवलेली आहे. तर आता याला किती मी का करायला पाहिजे. हे बघा, ही पॅन्ट काढून ठेवलेली. आता काय करावं याच्यासाठी? चला याच्या पप्पांना नाव तर सांगणारच आहे मी हा व्हिडिओ बघून. याचे पप्पा खूप मारणार आहे याला आणि याने मस्त मार खावा हात जोडून. चला तर भेटूया नंतर. तर हे बघा मिस्टर आलेले आहेत घरी आणि इथे खात होते.
सकाळी झोपलायस तू?
काय खात होते?
बरं नाही का तुला?
शंकरपाळी.
हा, काय झालं?
राखीची मी कशी दिसते?
ए गणी, उठ बाळा.
कालपासनं जेवला नाहीये.
Thank you
मस्त मस्त.
बोलल्याबद्दल. भरपूर दिवसांनी तयार झाली ना, किती दिवस झाले.
कारण की एक आठवडा ती गावाला गेली होती आणि एक आठवडा गावावरून आल्यानंतर भरपूर म्हणजे आजारी पडले दोघं जण, त्याच्यामुळे ब्लॉग काढायला वेळ नव्हता.
शान शान म्हणून खुळ्यासारखं वागायला लागलास काय? असं काय करतो तू?
आता आमचे रेग्युलर ब्लॉग येतील, शॉर्ट व्हिडिओ येतील. आणि गावाला नेटवर्क नसल्यामुळे काहीच येत नव्हतं, व्हिडिओ नव्हते, शॉर्ट व्हिडिओ येत नव्हते.
हे बघ, मी मी जेवण वाढते, जेवून घ्या पटदिशी.
आता सगळं येईल गाईज, बघत राहा आमचे असे नवीन नवीन व्हिडिओ आणि लाईक करा आणि कमेंट करत राहा.
बाला विचारतो जेवला आहे का?
चला आता चाय टाइम झालेला आहे.
बा,
पाऊस पाऊस पडतोय बाहेर मस्त मजेशीर.
तू बी उपाशी आहेस? तू बी उपाशी आहेस ना?
आणि आपण ठेवला एक गारगार चहा, गारगार
देवी आई बी जेवलं नाही, आदित्य सर बी जेवले नाही.
चला तर मग चाय पिऊया.
तुम्ही अशी करायला लागले त्या जाया तिच्या लग्नात.
गरम चहा. चला तर गाईज, हे बघा आपला चाय उकडला आहे.
तू लहान आहेस,
चला तर घेऊन जाऊया आता.
काही नाही करायचं.
हे बघा,
ठीक आहे, तुला लहान आहे ना,
आणि इथे बघा पाऊस चालू झालेला आहे, जोरदार असा पाऊस चालू झालेला आहे गाईज.
तू जेवला नाही.
आणि मार्केटला जायचं होतं, बघू आता पाऊस थांबल्यावरच. चला तर गाईज, तर हा घेतला कप, जाऊया यांना द्यायला.
जेवल्याशिवाय आईला मॅडम जेवणार नाही.
चपाती दे ना.
मग कसं काय होईल?
चाय चपाती खाणार आहे?
हा, आणि भाजी पण दे.
बरं चालेल.
होईल,
गाईज लोकांना सांगा या चाय प्यायला.
या चहा प्यायला.
आपण मार्ग काढला तर नक्की.
चपाती खायची नुसती, भाजी गरम गरम करणार होती.
पावभाजी खायला.
घे चपाती, बोल.
पण मी एकच मार्ग दिसतोय मला.
तर गाईस, या पावभाजी खायला मस्त आहे बघा.
नाही दुखलं.
या गाईस तुम्ही पण जेवायला. हे बघा ते सगळं आहे. तर भेटूया जेवण झाल्यानंतर.
हात लावून बघ कसं
आता चाललोय सोनूच्या क्लासला, सोनूला सोडायला डान्स क्लासला.
डान्स क्लास.
आणि तसंच मार्केट पण करणार आहोत आम्ही, कारण
मम्मी
मार्केट पण करणार आहोत,
आठवड्यातला एकच मार्केट जास्त भरतो बुधवार. तर जाऊया आणि थोडंसं मार्केट म्हणजे टिफिन वगैरे यांना असतो ना,
भाजीपाला काहीतरी घेऊन या.
भाजीपाला घेऊया.
चला तर मग
चला
मार्केट घेतलेलं आहे बघा, आठवडी बाजार बुधवारचा. आणि आता चाललोय घरी. बाजारात आलो होतो बुधवारच्या.
मार्केट झालाय घेऊन, चला आता घरी जाऊया.
आणि शेंगा खाऊया, शेंगा.
सम्यकला सोडलं, हा सम्यकला सोडून आलो होतो मार्केटला आम्ही.
चला
चला गाईज, भरपूर चिखल वगैरे आहे, भेटूया घरीच. तर हे बघा सम्यकच्या बॅगेची चैन पण निघालेली होती, ती पण टाकलेली.
हलका चेन लगा दी यार,
बाहेर आल्यावर असे एक एक काम होतात. आणि गरम बघा मला किती घाम आलेला आहे, गरमी दिसते. या काकांकडे देतो आपण. तर चला, काळोखमध्ये काही दिसत नसते. बरोबर आहे का चैन लावलेली?
चांगली चेन काढली त्याने यार.
अहो मग ती लागत नसणार ना हो राकेशजी.
ही तरी कुठे लागते
हा
काय?
ठीक आहे.
अरे हो, ये तो इजी नहीं लग रहा है अंकल, ये देखो ना.
जा करून करून घे, दाखव त्याला.
अभी लगा ये नहीं लग रहा है.
ठीक है, आप ही देखो आगे देखो.
वो तो नया है ना, चलेगा ना.
अरे नया ऐसा रहता.
नहीं, वो वैसा पहला भी वैसा ही था अंकल.
किधर भी अटके.
घे चल.
चलो ठीक आहे, चला जाऊया घरी. सोनू तू आला?
हॅलो.
कोणत्या गाण्यावर डान्स केला आज?
ते काले काले चष्मा कोणते ते सॉन्ग?
ते काले काले चश्मे पे नहीं, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चष्मा, ढिंचा का ढिंचा.
हे बघ. गोरे गोरे मुख काला काला चष्मा,
मागे तर हो, मोबाईल मध्ये येत नाही एवढं.
गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा,
ढिंचा कडीचा कडींचा कडीचा तोबा तेरा ये खुदा, हे हे करी शिवमा, हे हे करी शिवमा, गोरे गोरे बडे वे.
शिवमा अरे शिवमा.
काला काला चष्मा.
अरे तू शर्टच काढ घातलंय, <laughs> पडशील.
वन टू थ्री. गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा.
चिचिक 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 चिचिक. चला, भरपूर मोठा झालेला आहे हा ब्लॉग, तर व्हिडिओला एंड करण्याची इथंच वेळ झालेली आहे गाईज.
वन टू
तर सम्यक आपला सोनू आपला गोलू मोलू आलेला आहे घरी, तर आपला सोनू मोनू
बघा मी फिलिंग.
एंड करेल व्हिडिओला. चल मग.
चलो, सबस्क्राईब करा, शेअर,
तर गाईज, आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, bell icon click करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, bell icon click करा. अजिबात विसरू नका.
आणि भेटूया नवीन नवीन ब्लॉगमध्ये असंच.
जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. आणि असेच आमचे भरभरून प्रेम द्या.
प्रेम द्या.
व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा आणि आमचे गाण्याचे व्हिडिओ बघा.
हा, यस, bye bye.
चल तर guys, good night, evening.
अरे आम्हाला करू दे बाय बाय. राकेशजी बाय बाय.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
डिश.